श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या आजच्या व्हिडिओज तुम्हा सर्वांचे स्वागत करते. स्वामी समर्थ कृपेने माझ्या सर्व मैत्रिणींना आजचा दिवस सुखासमाधानाचा, आनंदाचा व समाधानाचा जावो हीच स्वामी चरणी इच्छा. खरंच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये किती आनंद असतो ना. तर आजचा आपला विषय तोच आहे, शांत स्वरात बोलणे. तर प्रत्येक माणसात राग, काम, क्रोध, मोह आणि मत्सर हे गुण असतातच. काही वेळेस आपणास काही गोष्टीमुळे चिडचिड होते, राग येतो. मग खूप राग आला की आपण मोठमोठ्याने बोलतो, ओरडतो. रागामुळे आपले काही वेळेस नुकसानसुद्धा होते. ते आपणाला आपला राग शांत झाला की कळते. तर शांत स्वरात बोलल्यास मी त्या घरात वास्तव्य करते, असे भगवान श्री दत्तगुरू सांगतात. चढलेला मोठा आवाज आपल्याला वडीलधारी माणसे सांगत आली आहेत की घरामध्ये चढत्या आवाजात बोलू नये, विषारी लहरी पसरतात. मृदू स्वरात संवाद करावा. कितीही संताप आला तरी मनावरचे नियंत्रण आणि आवाजाचा आवेग शांत करावा. घरात हसतमुखाने वावरावे. मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलेसे करावे. वडील खूप ओरडले म्हणून मुलाने आत्महत्या केल्याची उदाहरणे आहेत. घरातील नोकरवर्गही तारस्वरात ओरडू नये, कारण त्यांना राग येतो व त्यांच्या दुखावलेल्या मनातल्या ऋण लहरी अशुभ अनुभव देऊ लागतात. अचानक पोट बिघडते, भूक मंदावते, अस्वस्थ वाटू लागते. म्हणून कोणालाच चढ्या आवाजात रागावणे किंवा शिव्या देणे हे अदृश्य लहरीची शिकारी होण्याची वेळ आणते. काही क्षण प्रतिक्रिया देऊ नये. मग गवत नसलेल्या जागी पडलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसा आपला राग आवरला जातो. शुभ लहरीचेही तसेच आहे. 12,000 मैलावर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देते आणि त्याला प्रसन्न वाटू लागते. 25 वर्षाच्या कर्णाला पाहून कुंतीचे उत्तरीय ओले होते. वासराला पाहून गाईला पाणा फुटतो.
एखाद्या गरजू याचकाला आपण मदत केली तर त्याला होणाऱ्या आनंद लहरी आपला उत्साह वाढवतात. सफाई कामगाराला बक्षीस दिले तर तो हात उंचावून आशीर्वाद देणार नाही, thank you म्हणणार नाही, पण त्याच्या मनाला होणाऱ्या आनंद लहरी तुमच्या शरीराभोवती एक मॅग्नेटिक फील्ड तयार करून तुम्हाला आगळा वेगळा उत्साह देतीलच. म्हणून दानधर्माचे अपार महात्म्य आहे. फक्त मनुष्ययोनीला बोलण्याची देणगी देवाने दिली आहे. ती दाहक बोलण्याने अपमानित होते. म्हणून मंत्रपठण करताना, स्तोत्रे म्हणताना, आरती करताना, पोथी वाचताना स्वर कमालीचा मृदू असावा. घरातही असा. भले तुम्ही मग किती बैठक सत्संग करा, पण बोलण्यावर आणि स्वभावावर ताबा नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. तुमचा आरडाओरडा करणाऱ्या स्वभावाने कोणीच रिस्पेक्ट तुम्हाला करत नाही. शक्य असेल तेवढे शांतपणे बोला, शांतपणे वागा, तरच तुम्ही केलेल्या अध्यात्माचा फायदा होईल, नाही तर सगळं व्यर्थ आणि देखावा आहे. आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.